नमस्कार, मी सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनच्या स्टेशनवर आहे. इथे आपण पाहत आहोत की या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण, बाहेरील काम चालू आहे. आपल्याला दिसते फार मोठ्या प्रमाणात हे बाहेरीलचं काम, गार्डन तसेच बाहेरील सर्व बांधकाम चालू आहे. अतिशय फार मोठं काम चालू आहे आणि मला वाटते कोकण रेल्वेच्या सर्वच स्टेशनला हे काम चालू आहे. ही एक चांगली जमेची बाजू आहे, परंतु कोकण रेल्वे प्रशासनाच्या एक लक्षात येत नाही आहे. मी तुम्हाला दाखवतो, खरी गरज जी आहे ती रेल्वे प्रशासनाने लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी पाऊस आपल्याला दिसतो आहे आणि या पावसाळ्यामध्ये संपूर्ण प्लॅटफॉर्म उघडे आहेत. एक प्रवेशद्वारावरचा प्लॅटफॉर्म जर सोडला तर सगळे प्लॅटफॉर्म हे उघडे आहेत. त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होतात. गाडी प्लॅटफॉर्मला लागतेवेळी लोकांना भिजत आपल्या डब्यामध्ये प्रवेश करावा लागतो आणि संपूर्ण प्रवास ओल्या स्थितीत करावा लागतो. ही जी छप्पर शेड दिसते आपल्याला, ही फक्त प्रवेशद्वारापुरतीच आहे. खरं म्हणजे बाहेरचं सुशोभीकरण हे योग्यच आहे, पण त्यापेक्षा प्रवाशांची जास्त जी गरज आहे ती प्लॅटफॉर्मला शेड असणारी आणि ही शेड करणे फार गरजेचं आहे. तर संबंधित रेल्वे अधिकारी तसंच रेल्वे प्रशासन आणि केंद्र सरकारचे मंत्री यांनी ही बाब, खरी जी गरज आहे ती लक्षात घ्यावी. अशा धोधो पावसामध्ये बघा, प्लॅटफॉर्म पूर्ण मोकळा दिसतो आहे. गाडी येण्याची वेळ झालेली आहे, कारण लोकांना उभं राहायला पण जागा नाही आहे. अशा भिजलेल्या अवस्थेमध्ये त्यांना आता पुढचा प्रवास करावा लागणार आहे. हे बघा, बसायला पण जागा नाही आहे, सगळं उघडं आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि बाहेरच्या सुशोभीकरणाबरोबरच इथे प्लॅटफॉर्मला शेड बनविण्यात यावी अशी रेल्वे प्रशासनाकडे संपूर्ण रेल्वे प्रवाशांची मागणी आहे. धन्यवाद.
कृपया लक्ष द्या, तिरुअनंतपुरम वरून येणारी निजामुद्दीन ला जाणारी गाडी नंबर 22633 तिरुअनंतपुरम निजामुद्दीन सुपरफास्ट तिरुअनंतपुरम निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ समय में प्लॅटफॉर्म क्रमांक
आता आपण पाहतोय बघा, एरवी शेडमध्ये राहिलेले प्रवासी किती धावपळ मुलाबाळांना घेऊन, आपल्या बॅगा घेऊन भर पावसात भिजत आपली बोगी पकडण्यासाठी चालले आहेत. हे बघा. संपूर्ण प्लॅटफॉर्मला पलीकडे जाण्यासाठी एकच ब्रिज असल्यामुळे इथेही प्रवाशांना पूर्ण प्लॅटफॉर्म चालून नंतरच पलीकडच्या प्लॅटफॉर्मला जाता येते. भर पावसामध्ये प्रवाशांचे हे होणारे हाल पाहता आपणच ठरवायचं आहे की रेल्वे प्लॅटफॉर्मच्या बाहेरील सुशोभीकरण महत्त्वाचं आहे की ही पावसात भिजायची मूलभूत सुविधा म्हणायची.
यासाठी सुद्धा किमान दोन ब्रिज होणं आवश्यक वाटते.
मला वाटतं हेच कोकण रेल्वेचं वर्षा पॅकेज असावं.